प्रश्न असा आहे, एका परीक्षेत विद्यार्थ्याला प्रत्येक अचूक उत्तरासाठी चार गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तरासाठी एक गुण कापला जातो. तर त्याने सर्व साठ प्रश्न सोडविले आणि त्याला एकशे तीस गुण मिळाले, तर त्याने किती अचूक प्रश्न सोडविले? मग याचं उत्तर काढण्यासाठी सोपी पद्धत पाहूया आपण, की जी प्रश्न संख्या आहे या प्रश्न संख्याला जे अचूक उत्तरासाठी गुण मिळतात त्यांनी गुणून घ्यायचं आणि चुकीचे प्रश्न गुण कापणार आहेत त्यांनी गुणायचं. मग हे होतील दोनशे चाळीस गुणाकारामध्ये आणि हे होतील साठ एक साठ. आणि हे जे एकशे तीस गुणांचं काय करायचं हे महत्वाचं. आता बघा, मग काय विचारलंय आपल्याला, विचारलंय अचूक उत्तर. अचूक उत्तर काढायचे. मग अशा वेळी काय करायचं, जे चुकीचे प्रश्न केल्यावर जे कमी होणार आहे त्याने या संख्येला गुणलेला आहे प्रश्नाला, त्याचा आणि ह्या एकशे तीस गुणांचा विचार करायचा. मग ह्या एकशे तीस गुणामध्ये हे जर साठ मिळवले ते मिळवायचे आणि मिळणार चार आणि एक हेही दोघांची बेरीज करायची. आणि हे चार आणि एक ही बेरीज जर केली तर उत्तर मिळेल एकशे तीस आणि साठ होतील काय एकशे नव्वद आणि हे होतील पाच. याने जर भाग दिला तर काय होईल, पाच तरी पंधरा, उरले चार, पाच आठ चाळीस, म्हणजे उत्तर काय आलं अडतीस. म्हणजे अडतीस काय आहे, त्याने अचूक प्रश्न सोडविले. मग याच्यावर लक्षात येईल की उत्तर कसं काढायचं. अचूक जर प्रश्न काढायचे असतील तर साठ कमी होणारे जे गुण आहेत त्यांनी गुणलं, त्याच्यात मिळवले आणि ह्या दोघांची बेरीज केली म्हणजे त्या अचूक प्रश्नांची संख्या मिळेल. आणि चुकीच्या प्रश्नांची संख्या जर काढायची असेल तर मग चारने गुणलं होतं त्या संख्येचा विचार करायचा. मग कसं, दोनशे चाळीस मधून एकशे तीस कमी करायचे, हे जे एकशे तीस आहेत ते, आणि इथे चार आणि पाच यांची बेरीज करायची, पाच, चार आणि एकची बेरीज पाच, ती पाच ने मिळायचीच. मग इथे काय दोनशे चाळीस मधून एकशे तीस गेले, राहतील काय एकशे दहा, आणि एकशे दहा जर पाच ने भाग दिला तर बावीस पाच एकशे दहा होतात. म्हणजे चुकले किती त्याचे बावीस आणि अचूक किती आले अडतीस. म्हणजे पर्याय आपल्याला दिसणार हा अचूक प्रश्नांचा पर्याय जो आहे तो दुसरा पर्याय आहे.